नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 2024 मध्ये पोलीस भरतीला आलेल्या मराठी व्याकरणावरील प्रश्नांचा भाग 3 पाहणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदरचे भाग जसं की चालू घडामोडी आणि मराठी व्याकरण, त्याचबरोबर GK या सर्व प्रश्नांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ आपण चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, जर तुमच्या जिल्ह्याचा पेपर अजून झाला नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता पुढे जाऊयात आणि पाहूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1 पहा, भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? आता मित्रांनो, भाजी भाकरीचा विग्रह कसा होतो? भाजी भाकरी आणि इतर पदार्थ. म्हणजे मित्रांनो, ज्या सामासिक शब्दामध्ये सामासिक शब्दातील पदांव्यतिरिक्त इतर शब्दांचा देखील अंतर्भाव असतो, ठीक आहे, म्हणजे इतर पदार्थांचा अंतर्भाव असतो, तर त्यावेळी काय म्हणायचं त्या ठिकाणी समाहार द्वंद्व समास आहे, ठीक आहे, कारण त्यामध्ये इतर पदार्थ सामावलेले असतात. आपण फक्त भाजी भाकरी म्हणालो की भाजी भाकरी खाणार नाही, त्यासोबत भात असेल किंवा इतर काही पदार्थ असतील हे त्याच्यामध्ये येतील, म्हणजेच हा काय समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. पर्याय डी आपलं उत्तर आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, इतर पर्यायाबद्दल पहा, इतरेतर द्वंद्व समास कधी असतो? तर जेव्हा एका सामासिक शब्दाचा विग्रह होताना तो आणि किंवा व ने जोडला जातो तेव्हा त्याला काय म्हणायचं? इतरेतर द्वंद्व समास. आणि वैकल्पिक द्वंद्व म्हणजे काय? तर जेव्हा विग्रह होताना किंवा या शब्दानं जोडलं जाईल, या उभयान्वयी अव्ययानं जोडलं जाईल, तेव्हा काय म्हणायचं? वैकल्पिक द्वंद्व. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी अंशाभ्यस्त शब्द कोणता? आता मित्रांनो, अभ्यस्त शब्द म्हणजे काय असतं की एखादा शब्द तयार होताना त्यामध्ये काही शब्दांची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती झालेली असते, तेव्हा त्याला काय म्हणायचं? अभ्यस्त शब्द. आणि मग मित्रांनो, त्याचे 3 प्रकार पडतात, पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. तर मित्रांनो, पूर्णाभ्यस्त म्हणजे काय? तर पूर्ण शब्द आहे असा रिपीट झालेला असतो. अंशाभ्यस्त शब्द म्हणजे काय? तर त्यामध्ये त्या शब्दातील काही अक्षर बदललेले असतात, बाकी शब्द रिपीट झालेला असतो. आणि अनुकरणवाचक शब्द म्हणजे काय? तर मित्रांनो, जेव्हा अभ्यस्त शब्दातून आवाज व्यक्त होत असतो म्हणजे काय, तो ध्वनिदर्शक असतो, तेव्हा त्याला काय म्हणायचं? अनुकरणवाचक अभ्यस्त शब्द म्हणायचं, ठीक आहे. मग या ठिकाणी मित्रांनो, जे जे पूर्णाभ्यस्त, समोरासमोर पूर्णाभ्यस्त, तुकडे तुकडे पूर्णाभ्यस्त. तर मित्रांनो, डावपेच हा शब्द असा आहे जो अंशाभ्यस्त आहे, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय सी. आता मित्रांनो सांगा, या ठिकाणी अक्षरांची पुनरावृत्ती झालेली दिसत नाहीये, तरी देखील अंशाभ्यस्त का आहे? तर या ठिकाणी दोन्ही शब्दाचा अर्थ एक असेल आणि ते शब्द एकमेकांना जोडले असतील तर त्या ठिकाणी त्याला अंशाभ्यस्त शब्द म्हटलं जातं, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 3 पहा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो, शुद्ध शब्द कसा ओळखायचा? तर या ठिकाणी सिंहासनमध्ये स ला पहिली वेलांटी असते, अनभिज्ञमध्ये या ठिकाणी आ नसून अ असतो आणि स्वाभाविकमध्ये स्वा असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी हे तिन्ही शब्द चुकलेले आहेत आणि पर्याय डी शिपाई हा शब्द बरोबर लिहिलेला आहे, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय डी. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, अशुद्ध ओळखायचा आहे. चमत्कार बरोबर आहे, चिरंजीव बरोबर आहे, निर्भय बरोबर आहे, पण या ठिकाणी प्रावीण्याचं प्रवीण्य असं लिहिलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी प्रा असायला हवं होतं परंतु प्र आलेलं आहे, म्हणजे हे चुकलेलं आहे, म्हणजेच पर्याय ए आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतो? आता मित्रांनो, आपल्या तोंडावाटे ज्या मूलध्वनी निघतात त्यांना आपण काय म्हणतो? वर्ण म्हणतो. ही व्याख्या आपण सुरुवातीपासून पाहत आलोय, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी. तर मित्रांनो, अक्षर म्हणजे काय? याचा कधीही नाश होत नाही असं अक्षर. आणि व्यंजन म्हणजे काय मित्रांनो? जेव्हा वर्णाचा उच्चार करताना त्यापुढे एखादा स्वर जोडायला लागतो तेव्हा त्या वर्णाचा पूर्ण उच्चार होतो, त्याला काय म्हणायचं? व्यंजन म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, गटात न बसणारा वर्ण ओळखा. आता मित्रांनो, क ख ग एका गटातील आहेत आणि फ वेगळ्या गटातील आहे, म्हणून फ आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, उल्लंघन या शब्दातील संधीचा विग्रह खालील पर्यायातून ओळखा. आता मित्रांनो, उल्लंघनमध्ये कोणते दोन शब्द आलेले आहेत? तर उत आणि लंघन हे दोन शब्द आलेले आहेत, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी. तर मित्रांनो, या ठिकाणी काय होतं? त ची व्यंजन संधी आहे ते एक विशिष्ट व्यंजन संधी आहे. या ठिकाणी काय होतं तर त पुढे जर ट आला किंवा ठ आला तर त्याचं काय होतं? तचं रूपांतर ट मध्ये होतं. याच प्रकारे या ठिकाणी देखील त पुढे ल आल्यानंतर तचं रूपांतर आहे ते ल मध्ये झालेलं आहे, म्हणून या ठिकाणी उत अधिक लंघन बरोबर उल्लंघन झालेलं आहे. ठीक आहे. या ठिकाणी ही काय व्यंजन संधी आहे आणि याला काय म्हणायचं? त व्यंजन संधी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, खारट शब्दाची जात ओळखा. मित्रांनो, खारट काय दाखवतंय? एखाद्या पदार्थाचा गुणधर्म दाखवतंय आणि गुणधर्म दाखवणाऱ्याला काय म्हणायचं? गुणवाचक विशेषण म्हणजेच विशेषण म्हणायचं. या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय सी. प्रश्न क्रमांक 9, मुंबई हे शहर कापड निर्मितीत अग्रेसर आहे या वाक्यातील मुंबई हे कोणते नाम आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, मुंबई हे शहर, शहर काय सामान्य नाम आहे आणि त्यासाठी मुंबई हे काय आलेलं आहे? विशेष नाम आलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय डी. एखाद्या विशिष्ट ठिकाणाला, विशिष्ट व्यक्तीला, विशिष्ट पदार्थाला दिलेलं नाव असतं त्याला काय म्हणायचं? विशेष नाम म्हणायचं. आणि एका विशिष्ट गुणधर्माच्या समूहाला नाव दिलं असेल तर सामान्य नाम म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, खालील शब्दातून एकवचनी शब्द ओळखा. आता मित्रांनो, लाटा अनेक वचन, चांदण्या अनेक वचन, खाटा अनेक वचन. ठीक आहे. यांचे एकवचन काय आहेत? लाट, चांदणी आणि खाट. तर मित्रांनो, या ठिकाणी एकवचनामध्ये कोणता शब्द आलेला आहे? पर्याय 1 झरा. ठीक आहे, ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11, विधाता या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? आता मित्रांनो, आकारांत पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूप कशामध्ये होतं? इकारांत होतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन ए विधाताचं विधाती होईल. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 12, वाक्यात सर्वनामाचा वापर अशा वेळी केला जातो. आता मित्रांनो, सर्वनामाची व्याख्या काय आहे? वाक्यामध्ये नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम म्हणतात. म्हणजे या ठिकाणी पुनरावृत्ती म्हणजे द्विरुक्ती आणि नामाच्या ऐवजी वापरण्यासाठी हे दोन्ही पर्याय बरोबर आहेत. म्हणून आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी 1 व 2 दोन्ही बरोबर. प्रश्न क्रमांक 13, हिरवे हिरवे गार गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, गालीचा कसा आहे? हिरवा आहे. ठीक आहे, म्हणजे काय गालीच्याचा गुणधर्म दाखवला जातोय, म्हणजेच हे काय गुणवाचक विशेषण आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी गुणवाचक विशेषण. प्रश्न क्रमांक 14, मरावे परी कीर्तिरूपी उरावे अधोरेखित शब्द हा कोणत्या उभयान्वयी अव्यय आहे? आता मित्रांनो या ठिकाणी परी हा शब्द का आलेला आहे? तर या दोन्हीपैकी कोणती तरी एक गोष्ट न्यून आहे हे दाखवण्यासाठी आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी परी हा कोणत्या प्रकारचा उभयान्वयी अव्यय आहे? तर ते मित्रांनो न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे, कारण या ठिकाणी हे दाखवतंय की या दोन्हीपैकी कोणती तरी एक गोष्ट न्यून आहे, म्हणजे कमी दर्जाची आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी. प्रश्न क्रमांक 15, मला हा डोंगर चढवतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो प्रयोग ओळखताना आपण काय करतो? जर कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी प्रयोग, कर्माच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्मणी प्रयोग, आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भाव्य प्रयोग. मग या ठिकाणी पहा, मला हा डोंगर चढवतो यामध्ये मला हा कोण आहे? कर्ता आहे, डोंगर कर्म आहे आणि चढवतो हे क्रियापद आहे. मग या ठिकाणी मला चढवतो, तिला चढवतो, त्यांना चढवतो, या ठिकाणी कर्त्याचं वचन किंवा लिंग बदललं तरी काही फरक पडत नाहीये. मग कर्माचं बदलूया, एका डोंगराचे दोन डोंगर करूया. मला हे दोन डोंगर चढवतात, एक चढवतो आणि दोन चढवतात, म्हणजे या ठिकाणी क्रियापदाचं स्वरूप बदलतंय, म्हणजे या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे. मग या ठिकाणी चढवतो हे कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? तर मित्रांनो हे शक्य क्रियापद आहे, कारण यामधून कर्त्याचं सामर्थ्य दाखवलं जात आहे. मग या ठिकाणी हा प्रयोग कोणता असेल? शक्य कर्मणी असेल, म्हणजेच पर्याय बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, गवताची गंजी तर तारकांचं काय? आता मित्रांनो गवतांच्या समूहाला किंवा गवत ज्या ठिकाणी साठवलं जातं त्याला काय म्हणायचं? गंजी म्हणायचं. त्याचप्रकारे जर ताऱ्यांचा समूह होता त्याला काय म्हणायचं? पुंज म्हणायचं. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी पुंज. ठीक आहे, तारकांचा पुंज असतो. प्रश्न क्रमांक 17, कुत्रे भुंकणे तर साप काय? मित्रांनो कुत्रा भुंकतो, त्याचबरोबर हत्ती चित्कारणे, भुंगा गुंजारव, उंदीर चीची आणि साप फुतकारणे, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो नम्रला विरुद्धार्थी कोणता? उद्धट, पर्याय बी. ठीक आहे. विनम्र, विनय दोन्ही याचे समानार्थी किंवा जवळचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 19, क्षीर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. मित्रांनो काय असतो? क्षीर म्हणजे काय? दूध. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय डी. याचा आणखी एक समानार्थी शब्द आहे पय. या ठिकाणी लक्षात ठेवा, क्षीर, पय आणि दूध हे तीन काय समानार्थी शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक 20, गटात न बसणारे शब्द ओळखा. रमा, इंदिरा, निशा, कमला. मित्रांनो, रमा म्हणजे लक्ष्मी, इंदिरा म्हणजे लक्ष्मी, कमला म्हणजे देखील लक्ष्मी. ठीक आहे, परंतु निशा म्हणजे काय? रात्र. मग या ठिकाणी हे तिन्ही लक्ष्मी संबंधित आहेत, तर रात्र म्हणजे निशा, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी ह्या गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक 21, खालील चिन्हांपैकी अर्धविराम कोणता? मित्रांनो, प्रश्नचिन्ह, उद्गाराचे चिन्ह, अर्धविराम आणि अपूर्णविराम. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी अर्धविराम असा असतो. ठीक आहे, मग मित्रांनो अर्धविरामाचा वापर का करतात? तर वाक्य संपलेलं नसतं, परंतु या ठिकाणी विश्रांती घ्यायची असते, तेव्हा अर्धविराम वापरला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, तोफेच्या तोंडी देणे या वाक्यप्रचाराचा योग्य पर्याय शोधा. मित्रांनो, तोफेच्या तोंडी देणे म्हणजे काय? तर संकटात टाकणे किंवा संकटात लोटणे, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी षष्टी विभक्तीचे एकवचनी प्रत्यय कोणते? आपण आपल्या प्रत्येक प्रश्नसंचामध्ये आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये यावर एकतरी प्रश्न पाहिलेला आहे, विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत आणि काय काय आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, षष्टीचे एकवचनाचे प्रत्यय आहेत चा, ची, चे आणि अनेक वचनातील आहेत चे, च्या, ची. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी चा, ची, चे. सलाते द्वितीया आणि चतुर्थी, उन्हून पंचमी आणि नेयशी तृतीया. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, एखाद्या शब्दावरती लिंग, वचन, विभक्तीचा परिणाम होत असेल तर त्याला डॅश डॅश म्हणतात. आता मित्रांनो, एखाद्या शब्दावर विभक्तीचा, लिंगाचा किंवा वचनाचा परिणाम होतोय म्हणजे काय होतंय? त्या शब्दाचं रूप बदलतंय म्हणजे काय? बदल होतोय. आणि बदल होण्याला संस्कृतमध्ये काय म्हटलं जातं? विकार होणे म्हटलं जातं. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी विकार होणे. आता मित्रांनो, ज्या शब्दामध्ये बदल होतो त्याला काय म्हणायचं? विकारी शब्द. आणि ज्यामध्ये बदल होत नाही त्याला अविकारी शब्द. मग मित्रांनो, नाम, सर्वनाम, विशेषण हे काय आहेत? विकारी शब्द आहेत. तर अव्यय जी आहेत ते काय आहेत? अविकारी आहेत. प्रश्न क्रमांक 25, जळू या शब्दाचा अनेकवचनी शब्द शोधा. मित्रांनो, जळूचा अनेकवचनी शब्द होतो जेव्हा त्याला वा प्रत्यय लागतो, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय सी जळवा. ठीक आहे, एक जळू अनेक जळवा. विद्यार्थी मित्रांनो, 2024 मध्ये पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज म्हणजे प्रश्नपत्रिका संच देखील उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपल्याला 10 प्रश्नपत्रिका आणि 10 उत्तरपत्रिका म्हणजेच 10 प्रश्नपत्रिका आणि त्यांचं पूर्ण स्पष्टीकरण आणि विश्लेषण फक्त 25 रुपयांना मिळत आहे. तर मित्रांनो, जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये तर तुम्ही हा प्रश्नपत्रिका संच विकत घेऊ शकता आणि यामार्फत सराव करू शकता. यामधील बरेचसे प्रश्न IAS आलेले आहेत, तर मराठी गणित बुद्धिमत्ता या विषयावरील प्रश्न आहेत ते याच पॅटर्नवर आलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही हा प्रश्नसंच विकत घेतला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि मित्रांनो, आपल्या या प्रश्नपत्रिका कशा असणार आहेत?
हे तुम्हाला समजावं यासाठी आपल्याकडून सर्व विद्यार्थ्यांना एक डेमो प्रश्नपत्रिका अगदी मोफत दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम नंबरच्या लिंकवरून टेलिग्रामवर आम्हाला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला आम्ही डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये देऊ. जर तुम्हाला ती आवडली तर तुम्ही प्रश्नसंच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 26, लिंगानुसार बदलणारी सर्वनामे कोणती? मित्रांनो, ही सर्वनामे कोणती असतात? ज्यांचं रूप लिंगानुसार बदलतं, म्हणजेच तो, ती, ते, हा, ही, हे, त्याचबरोबर जो, जी, जे, हे तिन्ही आहेत ती पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी या तिन्ही लिंगामध्ये वेगवेगळी असणारी सर्वनाम आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए. तर या ठिकाणी पहा, पर्याय बी मध्ये दिसतंय ती हे लिंगानुसार बदलणार आहे, परंतु मी हे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी सर्वांसाठी एकच असतं. त्याचप्रमाणे आम्ही आणि तू हे तिन्ही लिंगासाठी एकसारखं असेल, म्हणजे हे बदलत नाही तर पर्याय एक मधील बदलतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, पुढील शब्दापासून विशेषण तयार करा. शास्त्र. मित्रांनो, शास्त्रापासून काय तयार होतं? शास्त्रीय, म्हणजे बी हे विशेषण आहे. तर मित्रांनो, शास्त्रीय हे त्यापासून बनलेलं काय एक नाम आहे. प्रश्न क्रमांक 28, आजारी माणसाला आता थोडे बसवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो, या ठिकाणी बसवते हे क्रियापद आहे आणि बसवते, बोलवते, करवते ही क्रियापद आहेत ती शक्य क्रियापद आहेत, म्हणजेच व्यक्तीच्या शरीरामधील किंवा व्यक्तीमधील सामर्थ्य दाखवतात, काम करण्याची क्षमता दाखवतात. मग मित्रांनो, या ठिकाणी बसवते आलेलं आहे म्हणजे हे काय आहे? शक्य क्रियापद आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए. शक्य क्रियापद काय करतात तर व्यक्तीच्या अंगातील ते काम करण्याचे सामर्थ्य किंवा ती गोष्ट करण्याचे सामर्थ्य दाखवतात. प्रश्न क्रमांक 29, मार्च नंतर एप्रिल महिना येतो, अधोरेखित शब्दाची जात कोणती? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, नंतर हा शब्द मार्च या शब्दाला जोडलेला आहे आणि तो काय दाखवतोय तर इतर वाक्याशी त्याचा संबंध दाखवतोय, म्हणजेच मार्चचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवतोय. आणि मित्रांनो, म्हणून हे काय शब्दयोगी अव्यय आहे, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. शब्दयोगी अव्यय काय असतं तर ते शब्दाला किंवा नामाला जोडून येतं आणि त्याचा म्हणजे त्या शब्दाचा किंवा नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, कवी अधिक ईश्वर हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, कवीमध्ये शेवटचा वर्ण कोणता आहे? ई आहे. ठीक आहे, क व अधिक ई कवी होतात, म्हणजे ई हा शेवटचा वर्ण आहे आणि दुसऱ्या शब्दाचा म्हणजे ईश्वरमधील पहिला वर्ण काय आहे? ई आहे. आणि या ठिकाणी दोन्ही वर्ण ई असल्यामुळे या ठिकाणी कोणती संधी असणार आहे? स्वर संधी असणार आहे, म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, याच्या पुढे जाऊन काय विचारलं जाईल, कोणत्या प्रकारची संधी आहे किंवा कोणत्या प्रकारची स्वर संधी आहे.
तर या ठिकाणी दोन स्वर एकत्र येऊन दीर्घ स्वर तयार होतोय, म्हणून या ठिकाणी ही दीर्घत्व संधी आहे. प्रश्न क्रमांक 31, समर्थ रामदास स्वामी यांची समाधी कोठे आहे? मित्रांनो, समर्थ रामदास स्वामी यांचं पूर्ण नाव काय? नारायण सूर्याजी ठोसर. जन्म कुठे? जालना जिल्ह्यातील जांब या ठिकाणी. आणि मृत्यू कुठे? सज्जनगड या ठिकाणी, साताऱ्यातील सज्जनगड या ठिकाणी. आणि या ठिकाणी त्यांची समाधी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी, सज्जनगड या ठिकाणी समर्थ रामदासांची समाधी आहे. मित्रांनो, त्यांचे साहित्य रचना लक्षात ठेवा, दासबोध आणि मनाचे श्लोक. प्रश्न क्रमांक 32, संधी ओळखा महेंद्र. या ठिकाणी मित्रांनो पहा, मही अधिक इंद्र महेंद्र शब्द तयार होतो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए, मही अधिक इंद्र. प्रश्न क्रमांक 33, एका पाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णांपैकी पहिला वर्ण हा जेव्हा व्यंजन असतो व दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो तेव्हा होणारी संधी म्हणजे व्यंजन संधी असते. म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय होतं तर दोन शब्द एकत्र येतात. संधीमध्ये काय होतं, दोन शब्द एकत्र होतात आणि नवीन शब्द तयार होतो. जर त्या पहिल्या शब्दाचं शेवटचं अक्षर हे व्यंजन असेल आणि दुसऱ्या शब्दाचं पहिलं अक्षर हे स्वर असेल तर होणारी संधी कोणती असते? व्यंजन संधी असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, महाराष्ट्र विशेष नाम आहे. राज्य या सामान्य नामातील शब्दाला महाराष्ट्र हे दिलेलं विशेष नाम आहे. धृतराष्ट्र मित्रांनो हे व्यक्तीला दिलेलं नाव आहे, म्हणजे हे देखील विशेष नाम आहे. तर मित्रांनो परराष्ट्र या ठिकाणी हे सामान्य नाम आहे. एक विशिष्ट गुणधर्म किंवा साधर्म्य असणाऱ्या व्यक्तींना किंवा वस्तूंच्या समूहाला दिलेलं नाव असतं त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. मग या ठिकाणी परराष्ट्र काय आहे तर एक विशिष्ट गुणधर्म आहे की सगळे काय आहेत, परकीय आहेत किंवा दुसरे राष्ट्र आहेत, म्हणून या ठिकाणी परराष्ट्र काय सामान्य नाम आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या शाळेत बरेच नारद आहेत. मित्रांनो या ठिकाणी नारद हा अधोरेखित शब्द आहे. या ठिकाणी नारद हे विशेष नाम आहे, परंतु या ठिकाणी कशा प्रकारे आलेला आहे तर या ठिकाणी नारद काय दाखवतोय, नारद हा शब्द काय दाखवतोय तर एखादा विशिष्ट गुणधर्म दाखवतोय. ठीक आहे, खोडकर स्वभाव वगैरे दाखवला जातोय. मग एखादा विशिष्ट गुणधर्म दाखवणाऱ्या समूहाला जर एक नाव दिलं जाईल तर त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी, सामान्य नाम. प्रश्न क्रमांक 36, धर्मपासून धार्मिक तर धीटपासून. मित्रांनो धर्मपासून धार्मिक हे विशेषण बनतं तर धीटपासून धीटाई हे विशेषण बनतं. ठीक आहे, ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 37, कोणी जावे कोणी यावे सर्वनामाचा प्रकार ओळखा. मित्रांनो या ठिकाणी सर्वनाम कोणतं आलेलं आहे? कोणी हे सर्वनाम आलेलं आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी कोणी हे काय असतं तर या शब्दाचा वापर आपण कशामध्ये करतो? प्रश्नामध्ये करतो. परंतु या ठिकाणी प्रश्नाप्रमाणे ते आलंय का? नाही आलेलं आहे. या ठिकाणी कोणतीही व्यक्ती किंवा कोणतीही व्यक्ती म्हणजे विशिष्ट व्यक्तींच्या समूहाला दिलेलं नाव आहे. मग याला काय म्हणायचं? जर विशिष्ट व्यक्तींच्या, विशिष्ट गुणधर्माच्या व्यक्तींच्या, वस्तूंच्या समूहाला नाव दिलं गेलं तर त्याला काय म्हणतो आपण? सामान्य नाम म्हणतो. म्हणजे या ठिकाणी कोणी हे देखील सामान्य नाम आलेलं आहे, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 38, अंत या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द कोणता? मित्रांनो, अंत म्हणजे शेवट, समाप्ती, मृत्यू आणि अंधकार म्हणजे अंधार किंवा तिमिर. म्हणजे या ठिकाणी गटात न बसणारा शब्द कोणता आहे? तर पर्याय सी अंधकार हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 39, आई जेवू घालीना बाप भीक मागू देईना या म्हणीचा अर्थ खालील पर्यायातून निवडा. मित्रांनो, याचा अर्थ काय असतो? दोन्हीकडून सारख्याच परिस्थितीमध्ये अडकणं किंवा अडचणीत सापडणं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी दोन्हीकडून अडचणीत सापडलेल्या माणसाची अवस्था. प्रश्न क्रमांक 40, वाच्यता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, वाच्यता म्हणजे काय? सांगण्याजोगे किंवा सांगण्याची कुवत. मग त्याच्या विरुद्ध काय असेल? एकतर शांतता किंवा गुप्तता असेल. या ठिकाणी याचं उत्तर गुप्तता असं धरूया, ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, बुडत्याचा पाय डॅश डॅश ही म्हण पूर्ण करा. मित्रांनो, बुडत्याचा पाय खोलात ही म्हण असते, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. तर याचा अर्थ काय असतो की एखादा व्यक्ती जर अडचणीत सापडला असेल तर तो कोणत्याही दिशेने सापडू शकतो किंवा सर्व दिशेने सापडतो. प्रश्न क्रमांक 42, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा, क्रीडामध्ये क्रला दुसरी वेलांटी पाहिजे, आशीर्वादमध्ये शला दुसरी वेलांटी पाहिजे आणि माहितीमध्ये हला पहिली वेलांटी पाहिजे. म्हणजे हे तिन्ही शब्द अशुद्ध आहेत, चुकलेले आहेत, परंतु शारीरिक हा शब्द बरोबर लिहिलेला आहे, म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 43, आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला या वाक्याचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी वाक्यामध्ये पहा काय आलेलं आहे, आणि हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे तर हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहे आणि त्याचा मूळ प्रकार कोणता आहे तर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे. आणि मित्रांनो जेव्हा दोन किंवा अधिक प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडलेले असतात तेव्हा त्याला काय म्हणायचं, त्या तयार होणाऱ्या वाक्याला संयुक्त वाक्य म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी हे वाक्य आलेलं आहे ते संयुक्त वाक्य आहे. ठीक आहे, पर्याय ए आपलं उत्तर आहे. याउलट मित्रांनो जर दोन वाक्य गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडले तर काय म्हणायचं, मिश्र वाक्य तयार झालं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, खालीलपैकी कोणता शब्द पोर्तुगीजमधून आलेला नाही? मित्रांनो बटाटा पोर्तुगीज, पगार पोर्तुगीज, तिजोरी पोर्तुगीज आणि कामगार फारशी, म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. याप्रमाणे शब्दांचे गट पाहून ठेवा. याबद्दल माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर आधीच देण्यात आलेली आहे, त्यामुळे जर तुम्हाला याबद्दल माहिती हवी असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 45, या गावात बरेच नारद आहेत, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता मित्रांनो यासारखाच प्रश्न आपण शाळेबद्दल पाहिला, या शाळेत बरेच नारद आहेत, तर या ठिकाणी याचं उत्तर तुम्ही मला सांगायचं आहे की नारद हे काय आलेलं आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 46, कर्णाचा अवतार या अलंकारिक शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? मित्रांनो, कर्ण म्हटले काय आठवतं? एक दानशूर आणि उदार व्यक्तिमत्व. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? कर्णाचा अवतार म्हणजे अतिशय उदार व्यक्ती, पर्याय सी. प्रश्न क्रमांक 47, कवितेची रचना करणारी म्हणजे? मित्रांनो, कवितेची रचना करणारा म्हणजे जर तो पुरुष असेल तर कवी आणि स्त्री असेल तर कवयित्री, कवयित्री असं असतं. म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 48, चंद्रोदय शब्दाचा विग्रह सांगा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी चंद्रोदय हा शब्द आहे, याचा विग्रह कसा होतो? चंद्र अधिक उदय. ठीक आहे, चंद्र अधिक उदय म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. काय होतं, जेव्हा अ आणि उ एकमेकांसमोर येतात तेव्हा संधी होताना अ आणि उ मिळून ओ तयार होतो, म्हणून या ठिकाणी चंद्र अधिक उदयचं चंद्रोदय झालेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49, सद्भावना हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, विग्रह कसा होतो? सत अधिक भावना. ठीक आहे. मग या ठिकाणी जेव्हा त पुढं भ आलं तेव्हा काय होतं? तचा द तयार होतोय. ठीक आहे. म्हणून या ठिकाणी याचा विग्रह कसा आला, सॉरी म्हणजे या ठिकाणी काय झालं, त हे काय व्यंजन आहे आणि भ काय व्यंजन आहे. जेव्हा दोन व्यंजन एकासमोर आले तर काय होणार आहे? व्यंजन संधी होणार आहे. म्हणजेच पर्याय सी आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 50, वधू या शब्दाचे अनेकवचनी रूप शोधा. मित्रांनो, वधू आपण पाहिलेलं होतं की उकारांत स्त्रीलिंगी नामाचं अनेकवचन असतं, ते काय होतं? वाकारांत होतं. ठीक आहे. तर या ठिकाणी उदाहरण काय असतं त्याचं? पिसू पिसवा. ठीक आहे. उकारांत असल्यामुळे त्याचं अनेकवचन वाकारांत झालं. परंतु या ठिकाणी काही शब्द असे आहेत जसं की बाजू, वधू, ज्यांचं अनेकवचन आणि एकवचन सारखंच असतं. उकारांत स्त्रीलिंगी नाम जरी असलं तर त्याचं अनेकवचन होत नाही. एकवचन आणि अनेकवचनामध्ये तो शब्द सारखाच असतो. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? वधूचं अनेकवचन काय? पर्याय डी वधूच. ठीक आहे. तर मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला 2024 मध्ये झालेल्या पोलीस भरतीच्या पेपर्सचा अभ्यास करायचा आहे तर ते सर्व पेपर्स आपल्या टेलिग्राम चॅनलवर उत्तरपत्रिकांसह आन्सर कीसह अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला ते पेपर हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आजच्या व्हिडिओबद्दल आपले अभिप्राय आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तसेच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी ज्यांचा पेपर अजून झाला नाही आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच यासारखे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात आलेले व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.